नमस्कार. शहाद्यात मानाची होळी उत्साहात साजरी. इसवी सन एकोणीसशे बत्तीसपासून पारंपरिक पद्धतीने केली जाते होळी साजरी. शहाद्यातील भावसारमळी परिसरातील गोमाई नदी किनाऱ्यावर असलेल्या रामगड श्यामगडच्या काठावर इसवी सन एकोणीसशे बत्तीसपासून पारंपरिक पद्धतीने होलिका उत्सव करण्यात आला. यावेळी असंख्य आबालवृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरातील गोमाई नदी किनाऱ्यावरील भावसारमळीजवळ रामगड व श्यामगड येथे इसवी सन एकोणीसशे बत्तीसपासून ही मानाची होळी केली जाते. या ठिकाणी शहादा शहरातील विविध वसाहतींमधून नागरिक दर्शनासाठी हजेरी लावतात. मोठ्या संख्येने येथे होलिकेचे दहनाचा उत्सव पाहण्यासाठी नागरिक गर्दी करतात. महिला, आबालवृद्ध यांचा पूजनासाठी व विविध साहित्य घेऊन येथे हजेरी लावत असतात. सालाबादाप्रमाणे आज दिनांक चोवीस मार्च रोजी सायंकाळी आठ वाजता होलिकेचे दहन करण्यात आले. यासाठी साधारणतः पस्तीस फूट उंच अशा होलिकाची स्थापना करण्यात आली होती. त्यासाठी दोन दिवस आधी सातपुडा पर्वत रांगेतून होळीचा दांडा रामगड श्यामगडमधील कार्यकर्त्यांकडून आणण्यात आला होता. आज विधिवत सकाळी त्याचे पूजन करून स्थापना करण्यात आली होती. स्थापनेनंतर सायंकाळी आठ वाजेच्या दरम्यान अनेक प्रतिष्ठित नागरिकांच्या साक्षीने होलिका पूजन करून त्याचे दहन करण्यात आले. मोठ्या उत्साहात हा सण या ठिकाणी साजरा करण्यात आला असून मोठ्या शांततेत हा कार्यक्रम पार पडला. K ten News Network, Shahada.